नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
भव्य संविधान रँली व ग्रंथदिंडी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव कमिटी यांच्या वतीने माजी नगरसेवक अब्राहम आवळे यांच्या नेतृत्वाखाली साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चार व्या जयंतीनिमित्ताने संविधान रॅली व ग्रंथदिंडी दिनांक पंधरा आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता शाहू पुतळा ते अण्णाभाऊ साठे पुतळा, आवळे मैदान, इचलकरंजी येथे निघणार असून या रॅलीमध्ये नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन संयोजक माजी नगरसेवक अब्राहम आवळे यांनी केले आहे.
नमस्कार. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा जपणारे वारसा इचलकरंजी शहर व परिसरातील सर्व मातंग समाजाच्या वतीनं यावर्षी येणाऱ्या पंधरा ऑगस्ट दिवशी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त संविधान रॅली व ग्रंथदिंडी काढायचे आयोजन केलेलं आहे. या रॅलीमध्ये सर्व महापुरुषांच्या विचाराचे पाईक होण्यासाठी आपण सर्वांनी तिथं यावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. या रॅलीमध्ये भारत मातेची जिवंत प्रतिकृती आम्ही दाखवणार आहोत. या रॅलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाची भव्य दिव्य प्रतिकृती आम्ही करणार आहोत. या रॅलीमध्ये अण्णाभाऊ साठेने दिलेलं साहित्य आम्ही तिथं तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न करणार आहोत. आणि या रॅलीमध्ये आमचं खास आकर्षण म्हणजे अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा ही अशी आमची भारत सरकारकडे मागणी करायचं आम्ही आयोजन केलेलं आहे. या रॅलीमध्ये बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाचा आम्ही पालखीतून मिरवणूक काढत आहोत. त्यामुळं इचलकरंजी शहर व परिसरातील सर्व बहुजन समाजांनी या शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा जपणाऱ्या रॅलीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. ही रॅली पंधरा ऑगस्ट दिवशी असल्यामुळं स्वातंत्र्य दिनाचं एक औचित्य साधून आम्ही देशावरचे अनेक कवायत आणि कातकष्ट करायचं नियोजन केलेलं आहे. त्या रॅलीमध्ये आम्ही देशाची थीम वेगळी ठेवलेली आहे. हर घर तिरंगा हे जे काय आपण म्हणणं मांडलेलं आहे त्या पद्धतीनं आम्ही त्या रॅलीमध्ये प्रत्येकाच्या हातात तिरंगा देऊन देशाच्या स्वतंत्र दिनाचं लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही तिथं करत आहेत. या रॅलीमध्ये मर्दानी खेळाचं नियोजन केलेलं आहे. या रॅलीमध्ये सैराटची हलगी आम्ही बोललेली आहे. या या रॅलीमध्ये मातंग समाजाचे हलगी जे वाद्य आहे त्या वाद्यालासुद्धा आम्ही तिथं संधी दिलेली आहे आणि लाईट शो हा आम्ही तिथं ठेवलेला आहे. त्यामुळं आपण सर्वांनी या रॅलीमध्ये यावं व शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे पाईक होऊया आणि या ग्रंथदिंडीमध्ये आपण सामील होऊया, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि माझं मनोगत संपवतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय अण्णाभाऊ, जय लहुजी.